क्रम आहेत आणि एकाच विहिरीवरती ओसवाल कंपनीचा आणि शक्ती या कंपनीचे सौर ऊर्जेचे प्लॅन्ट आहेत. आणि आता तुम्हाला लाईव्ह डेमो दावायचं झालं तर इथं प्रात्यक्षिक आहे, तुम्हाला मी दावूही शकतो. ओसवाल कंपनीच्या सोलरचे पाणी स्प्रिंकलरद्वारे किती फवारा मारते आणि शक्ती कंपनीचा हे प्लॅन्ट तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला इथं याच विहिरीवरती दोन्हीही प्लॅन्ट आहे. मोठ्या प्लेटचं आहे ते ओसवालचं आहे आणि लहान प्लेट आहे ते शक्तीचे आहेत. आणि सध्या इथं जे स्प्रिंकलर चालू आहे ते ओसवालचं आहे. आणि हा ओसवाल कंपनीचा प्लॅन्टचे स्प्रिंकलर आहेत. आणि आता आपण वरती जाणार आहेत तिकडं आणि वरती गेल्यानंतर शक्ती कंपनीच्या सौर ऊर्जेवरील प्लॅन्टचे पाणी धावणार आहेत स्प्रिंकलरद्वारे. तुम्ही पाहू शकता आता हे उन्हातले लाईव्ह दृश्य आहे ओसवाल कंपनी. तर आता आपण वर जाऊन तुम्हाला धावतो.